रेल्वे मार्गावर इंजिन चाचणी होणार आहे. त्यानंतर दहा आणि अकरा डिसेंबर रोजी सी आर एस तपासणी आणि स्पीड रेल्वे चाचण्या पूर्ण होतील. बीड जिल्हावासियांसाठी रेल्वेचा प्रश्न अत्यंत जिव्हाळ्याचा आहे. अहिल्यानगर बीड रेल्वे मार्ग पूर्ण झाल्यानंतर आता बीड परळी रेल्वे मार्गाचं काम सुरू आहे. त्यातील तीस किलोमीटर म्हणजेच वडवणीपर्यंत रेल्वे इंजिन चाचणी होते. या रेल्वे मार्गावर रेल्वे इंजिन चाचणी होत असल्यानं स्थानिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे आणि रेल्वे ट्रॅकपासून दूर राहण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी आकाश सावंत यांनी.
बीड अहिल्यानगर रेल्वे मार्गाची स्वप्नपूर्ती झाल्यानंतर बीडकरांना उत्सुकता लागली होती ती परळी मार्गाची. आता त्या मार्गाचंही टा काम जे आहे ते अंतिम टप्प्यात आलं आलं आहे. मी बीडच्या रेल्वे स्टेशनवरती उभा आहे. या ठिकाणी जे आहे ते आज जे इंजनची जी चाचपणी आहे ते पर अत्यंत महत्त्वाच्या दुसऱ्या टप्प्यातली चाचपणी आहे, ज्यामध्ये बीड ते वडवणी असं हे इंजन धावणार आहे या रेल्वे रुळावरून. बीडकरांच्या ज्या आशा पल्लवित झाल्या होत्या तीन महिन्यापूर्वीच या मार्गाचं जे उद्घाटन जे आहे रेल्वे अहिल्यानगर बीड मार्गाचं उद्घाटन जे पहिल्या टप्प्याचं होतं ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व बीड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे उपमुख्यमंत्री असं आश्वासन दिलं देखील दिलं होतं की आम्ही लवकरच या दुसऱ्या मार्गाचं जे आहे बीड ते परळी या मार्गाचंही काम आम्ही पूर्णत्वास लिहू. यानंतर बीडकरांना कुठं आशा लागली होती की परळी ते बीड मार्गाची, आता तेच बीड मार्गाचं जे स्वप्न होतं परळी बीड मार्गाचं ते पस्तीस किलोमीटरच्या अंतरावरती जे आहे ते आता रेल्वे रुळावरून जे आहे हे इंजन धावणार आहे आणि याची चाचणी होणार आहे. तर बीडकरांची पुन्हा एकदा दुसरं स्वप्नस्फूर्तीकडे, दुसऱ्या टप्प्यातील स्वप्नस्फूर्तीकडे जे आहे ती कुठेतरी वाटचाल बघायला मिळत आहे. आणि लवकरच आज जे आहे या रेल्वे रुळावरून जे इंजन आहे ते वडवणीच्या पस्तीस किलोमीटर अंतरावरती धावणार आहे आणि वडवणीपासून परळी हे या तिसऱ्या टप्प्याचं काम देखील लवकरच पूर्ण होण्याची उत्सुकता जे आहे ते आता बीडकरांना लागल्याचं बघायला मिळत आहे. एन डी टी व्ही मराठीसाठी मी आकाश सावंत, बीड.